आहे का आता? साडेबारा वाजले, साडेबारा. बघूया लाईव्हमध्ये अजून कोण आहे का? लाईव्हमध्ये कोण येत आहे का आता? लाईव्हमध्ये अजून कोण नाही आहे, सगळे मेंबर्स बिझी आहेत वाटतं, असं वाटतंय आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर अक्षयमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता लाईव्हला यायचं कारण म्हणजे मी आज सकाळी एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे श्री वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळा याची. तर ती नक्कीच तुम्ही पहा आणि ती व्हिडिओ पुढे शेअर करा. त्यामुळे काय होईल, आपल्या ते व्हिडिओज viral होईल. ठीक आहे, तर ते आपले व्हिडिओ viral होण्यासाठी तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला गरजेचा आहे. त्यामुळे ती कृपया ती वज्रेश्वरी देवीची व्हिडिओ पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर कोणी कोणी व्हिडिओ पाहिली ती? हॅलो, व्हिडिओ कोणी कोणी पाहिली? Cool boy, hi hi cool boy, कशा आहे रे, कसा आहेस? Thank you, तू आज फर्स्ट टाईम माझ्या लाईव्हला कनेक्ट झाला, लाईव्ह चॅटला कनेक्ट झाला. Thank you, thank you so much cool boy. बाकी मंडळी, काल आमच्या भाईंदरमधील गोडदेव गावामध्ये श्री वज्रेश वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळा पार पडला आणि ही वज्रेश्वरी देवीची पालखी दोनशे पंच्याऐंशी वर्षानंतर गोडदेव गावामध्ये आली होती. तर त्यावेळी जो उत्साहपूर्ण वातावरण होतं ते मी त्याचा व्हिडिओ तो आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे दहा वाजता सकाळी. तर तुम्ही नक्कीच पहा आणि ते आपले व्हिडिओ पुढे शेअर करा. तर बघूया कोणी कोणी व्हिडिओ पाहिली मित्रांनो, नक्कीच कमेंट्स करा की व्हिडिओ पाहिली अशी. ठीक आहे, हो भाऊ, मी पहिल्यांदा आलो आहे लाईव्ह स्ट्रीमिंगला. हो हो, thank you thank you thank you so much, thank you so much cool boy. Tu cool boy राहतोस कुठे आणि तुझं एक्झॅक्टली रिअल नाव काय आहे रे? हॅलो, बाकी कोण ऑनलाईन आहे का लाईव्हमध्ये? मित्रांनो मी नक्कीच व्हिडिओ मित्रांनो आता जी व्हिडिओ अपलोड केली ती नक्कीच जाऊन पहा आणि न विसरता ते व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ठीक आहे. आणि जे जे फॅमिली मेंबर्स आता लाईव्हमध्ये आता आहेत, नवीन आहेत, त्यांनी आत्ताच जा चॅनलमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर मी आता एक पोल अपलोड ॲड करतोय, ठीक आहे. कारण काय, श्री श्रीदेवी वज्रेश्वरी वज्रेश्वरीची पालखी पालखीची व्हिडिओ व्हिडिओ पाहिलीत का? पाही पाहिलीत एक सेकंड माझ्या मित्रांनो, व्हिडिओ पाहिलीत का? तर मी आता एक पोल टाकतोय मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही वोट करायला विसरू नका, ठीक आहे. तर पोल ॲड झालेला आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पहा आणि ते पोलला वोटिंग करायला विसरू नका, ठीक आहे. तर आत्ताच जा पोलमध्ये आणि वोट करा मित्रांनो. वोटिंग लाईन चालू आहे, आता अर्धा तास वोटिंग आहे, म्हणजे अर्धा तास आपला लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, तर नक्कीच वोट करा. आणि जे जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी लवकर आपल्या चॅनलला जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर काय बोलते मंडळी, कूल बॉय व्हिडिओ पाहिला सकाळी. हो, thank you thank you cool boy, thank you thank you. Tu video पाहिला, thank you. तो व्हिडिओ तू पुढे शेअर कर आणि सोबत आपल्या व्हिडिओ कमेंट्स करायला विसरू नको, ठीक आहे. कूल बॉय, आम्ही महाराष्ट्रात राहतो, माझं नाव वरद वरद आहे. Okay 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 Varad, thank you thank you thank you so much, thank you thank you Maharashtrian भावा, thank you thank you. काय बोलतोय बाकी कूल बॉय, तू राहतोस कुठे एक्झॅक्टली महाराष्ट्रामध्ये? एक्झॅक्टली राहतोस कुठे, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये राहतोस का मुंबईला राहतोस? <clears throat> बाकी मेंबर्स तुम्ही पण माझ्याशी बोलू शकता लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये, असं काही नाही की बोलू शकत नाही. थोडं डोळे असं वाटायचं की थोडं रडत होतो, मित्रांनो रडत वगैरे काही नव्हतो, कांदा कापला ना थोडा, त्यामुळे डोळ्यातून पाणी आहे. तर तुम्ही पण कांदा नक्कीच कापला असेल, तर तुम्हाला माहितीच आहे की डोळ्यातून कसं अश्रू गळतात ते. खूप दहा पंधरा कांदे कापून झालेले आहेत, तर तुम्ही डोळ्यांची अवस्था बघू शकता मित्रांनो कशी झालेली आहे ती. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच तो आवर्जून पहा आणि आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना पण पुढे शेअर करा, ठीक आहे. संदीप कोंडविलकर <clears throat> गाव कोणतं आहे? Thank you संकेत भावा.
माझं गाव हे रत्नागिरीमधील दापोलीमध्ये आहे मी आणि दापोलीमध्ये मी आसुद गावामध्ये राहतो. तू नानूला ओळखत असशील, मी कोकणी निखिलला तर सगळेजण ओळखतात, तो फेमस आहे आमच्या गावामध्ये. तर निखिलचाच मी गाववाला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर काय बोलताय बाकी सगळेजण? संकेत तू कुठला आहेस रे, तू कुठे राहतोस? मी चिपळूणला राहतो. Okay okay, thank you thank you. Tu वोटिंगला voting पण केलीस आणि तू आपल्या चॅनलला जॉईन पण झालास. Thank you thank you so much. आणि जे जे मेंबर्स आता लाईव्हमध्ये आहेत त्यांनी अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि मित्रांनो आज आपले शंभर फॅमिली आज आपल्याला कमी पडत आहे. कशासाठी? तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आज आपली कंप्लीट होणार आहे मित्रांनो. तर हे तुमच्यामुळे शक्य होणार आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही आपले व्हिडिओ जे आज सकाळचे आहे ती जास्तीत जास्त शेअर करा. आपले कॉमेडी व्हिडिओज पण पहा, ते पण पुढे शेअर करा. त्यामुळे आज आज तारीख चौदा आहे आणि आज सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि सॉरी, आज मकर संक्रांती उद्या आहे, आज भोगी आहे. तर सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि नक्कीच आज आपले तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आज कंप्लीट होईलच. तर नक्कीच तुम्ही आपलं जे आजचं अचिव्हमेंट आहे तीन हजार सबस्क्रायबर फॅमिलीचं ते नक्कीच कंप्लीट होईल, ठीक आहे. संकेत काय बोलतोय? मी प्रितेश रहाटेच्या गावात राहतो, श्री श्री श्रीनगरातील निखिल सकपाळ मला श्रीनगरातली भे मध्ये भेटला होता. Okay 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 okay, Pritesh Rahate, wow, thank you thank you so much, thank you. मी प्रितेश तर पण मी खूप चांगला सपोर्टर आहे, खूप चांगले. मी कोकणी कार्टी कोकणी कार्टी आता फेमसच आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही कोकणी कार्टी सर्च करा, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की कोकणी कार्टी कोण आहे ती. नक्कीच नक्कीच तुम्ही त्यांचे व्हिडिओ पण पाहत राहा आणि सोबत आपल्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. Thank you संकेत, तू आपल्या चॅनलला कनेक्ट झालास, thank you thank you so much. आणि तू आपला सपोर्टर आहेस, thank you thank you. हे बरं वाटलं ऐकून की प्रितेश रहाटे मित्रांनो नक्कीच त्याला मला भेटायचं आहे एक दिवस, एक ना एक दिवस मी त्याला नक्कीच भेटणार आहे, कारण तो खूप चांगला ॲक्टिंग करतो, खूप चांगले व्हिडिओ त्यांचे असतात. Thank you thank you so much. आणि निखिल सकपाळ मला श्रीनगरमध्ये भेटला होता. ओके ओके ओके, नक्कीच आपण पण भेटू एक दिवस. नक्की संकेत, आपण पण नक्कीच नक्कीच एक दिवस भेटू. कुलबाय परभणीला राहतो, तुम्ही कुठे राहता? मी मुंबईमध्ये भाईंदरला राहतो, ठीक आहे. आणि गाव माझं रत्नागिरीमध्ये दापोली. <coughs> संकेत कोणी प्रितेश आणि मी एकत्र क्रिकेट खेळतो. ओ हो हो, चांगली गोष्ट आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच. तर तुला भेटलंच पाहिजे मित्रा मित्रा. तर आपली एक दिवस नक्कीच भेट होईल संकेत. तर तू मुंबईमध्ये कुठे राहतोस रे? तू मुंबईला राहतोस ना? तू मुंबईला राहतोस की गावी राहतोस संकेत?
काय बोलते मंडळी? मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन व्हा आणि आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तर तुम्ही पुढे शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. आणि आज मित्रांनो आपले तीन हजार सबस्क्राईब फॅमिली कंप्लीट होणार आहे. तर आज बघूया भोगीच्या निमित्ताने आज आपले तीन हजार सबस्क्राईब फॅमिली होते का, आणि व्हायलाच पाहिजे. तुम्हा सर्वांचा जो सपोर्ट आहे तो असाच सपोर्ट मला तुम्ही पुढे पण करत राहणार आहात. तर thank you thank you thank you so much. बाकी कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? मित्रांनो तुम्ही आज जे मी व्हिडिओ अपलोड केले ते नक्कीच तुम्ही पहा आणि ते व्हिडिओ तुम्हाला खूप छान आवडेल. खूप छान अशी व्हिडिओ झाले मित्रांनो, कारण भाईंदर गावामध्ये मध्ये काल जो जल्लोष झाला खूप, तो जल्लोष खूप चांगला होता. आणि काही व्हिडिओ मी लाईव्ह स्ट्रीमिंग पण केले, तर नक्कीच तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. संकेत कोंडलकर आता गावी राहतो. ओके ओके ओके, म्हणजे गावी कायमचा शिफ्ट झालास का रे? मुंबईला नालासोपाराला येथे कॅपिटल मॉल जॉबला होतो मी. Okay okay okay, Nalasopara, okay okay. का रे गावी का गेलास? आणि बाकी गावी एकदम ओके ना? म्हणजे तू कायमस्वरूपी गावी शिफ्ट झाला संकेत, चांगली गोष्ट आहे. गावी पण आपण काहीतरी केलं पाहिजे मित्रांनो, नक्कीच. संकेतकडून खूप चा चांगलं शिकण्यासारखं आहे मित्रांनो, कारण आपण मुंबईला आहोत पण आपण गावी पण खूप काही स्वतःचं असं काही करू शकतो. ठीक आहे, thank you thank you. तू गावी गेला, thank you. तू आता स्वतःच्या हिमतीवरती खूप चांगला स्वतः सेटअप करू शकतोस मित्रा. नक्कीच नक्की तुझ्याकडून खूप चांगलं शिकण्यासारखं आहे मित्रांनो. तुम्ही नक्कीच संकेतकडून काही चांगलं शिका. Thank you thank you so much. कारण मी पण आता कायमस्वरूपी मुंबईला नाही आहे, कारण मी पण गावी जाणार आहे काही दिवसांनी. तर संकेत काय बोलतोय? हो, गावीसुद्धा करायला गेलो तर खूप आहे, फक्त करायला पाहिजे. नक्कीच नक्कीच, बरोबर बोललास मित्रांनो. संकेत जे बोलले तुम्ही लक्षात ठेवा, कारण आपण जे मुंबईला असतो, मुंबईला आपण जॉब करतो, पण तुम्ही गावी गेलात तर गावी स्वतःच्या म्हणजे जे ना तुमच्याकडे टॅलेंट आहे त्या टॅलेंटवरून तुम्ही खूप काही करू शकता गावाला. नक्कीच नक्कीच भावा. आता आपले जवळपास खूप सस तीन हजार फॅमिली आज होईलच आणि सगळेच आज हे व्हिडिओ आपले पाहतील, तर सगळ्यांकडून तुला खूप काही शिकायला भेटेल. सॉरी, सगळ्यांना तुझ्याकडून खूप काही शिकायला भेटेल मित्रा. Thank you thank you so much Sanket. Okay, आपण भेटू नक्कीच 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 नक्कीच. जेव्हा मी गावी येईन व्हिडिओ करण्यासाठी तेव्हा नक्कीच एक दिवस एक ना एक दिवस चिपळूणला भेट देईन मी, तर नक्कीच आपली भेट होईलच. <coughs> सॉरी, आता कांदा कापला तेव्हा डोळे खूप झोमत आहेत आणि खोकला पण आहे. Comedy video is very nice. Thank you thank you cool boy, thank you thank you. Machhindra Hinge, जय हरी दादा, जय हरी हरी हरी. कसे आहात मच्छिंद्र हिंगे? तुम्ही आपले व्हिडिओ पाहिलीत का? आज मी सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड केली, ती तुम्ही व्हिडिओ पाहिलीत का? श्री वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळ्याचा मान हा भाईंदरमधील गोडदेव गावाला मिळाला होता. तर काल एकदम मस्त जल्लोषपूर्ण वातावरण होतं मित्रांनो. तर मी लाईव्हमध्ये पण दोन व्हिडिओ अपलोड केले होते आणि आज सकाळी पण मेन व्हिडिओ अपलोड केला आहे. तर नक्कीच सगळ्यांनी तो व्हिडिओ पहा, ठीक आहे.
तीन हजार लवकर क कंप्लीट होतील. नक्कीच नक्कीच कूल बॉय, नक्कीच. कारण आज दोन हजार नऊशे झालेले आहेत, तर आपले शंभर सबस्क्रायबर फॅमिली आपल्या अजून कमी पडत आहे. तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. त्यामुळे आज आपले तीन हजार अचिव्हमेंट आपले आज कंप्लीट होतील. ठीक आहे, तर आता बघूया की आज आपले तीन हजार होतील का का उद्या मकर संक्रांतीला होतील, कारण दोन दिवस आहेत आपल्याकडे, चौदा पंधरा. कारण आपण एक एक जानेवारीला आपण बोललेलो की एक जानेवारीला आपले दोन हजार फॅमिली झालेली आणि नुकत्याच पंधरा दिवसामध्ये आपले हजार फॅमिली आपली वाढलेली आहे मित्रांनो. हे सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालेले आहे. तुम्ही आम्हाला खूप चांगला सपोर्ट करता, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे मित्रांनो. आणि मच्छिंदर सर thank you, तुम्ही लाईव्हला कनेक्ट झालात. तर आहात का लाईव्हमध्ये अजून? हॅलो हॅलो संकेत आहेस का ऑफलाईन गेलास संकेत? मित्रांनो तुम्ही नक्कीच यूट्यूबला सर्च करा, मी को मी कोकणी निखिल पण सर्च करा आणि सोबत कोकणी कार्टे पण सर्च करा. आणि कोकणी कार्टे फेमस आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यांना ऑलरेडी सबस्क्राईब केलं असणारच, तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा कोकणी कार्टीला पण, कोकणी निखिलला पण. ठीक आहे. आणि सोबत मी कोकणी नानू हा आपला, मी आणि निखिल आणि कोकणी नानू आम्ही एक आम्ही हे तिघंही गा असं गावामध्ये राहतो. तर नक्कीच तुम्ही आम्हा सर्वांना सपोर्ट करा. Thank you thank you so much, thank you so much. <clears throat> अजून कोण आहे का लाईव्हमध्ये? हॅलो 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 हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? मित्रांनो तुम्ही नक्कीच इथं वोटिंग करू शकता. तर मी पोल ॲड केलेला आहे. नो मित्रांनो तुम्ही नोला क्लिक केलेला आहे, त्यामुळे तुम्ही अजून ते व्हिडिओ पाहिले नाही आहेत. तर नक्कीच तुम्ही लाईव्ह मी सकाळी जी दहा वाजता व्हिडिओ अपलोड केलेली श्री वज्रेश्वरी देवीची, ती नक्कीच पहा आणि ते व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा. ठीक आहे. तर दोन जणांनी नो केलेलं आहे, तर तुम्ही दोघंही न विसरता ते व्हिडिओ पहा आणि ते व्हिडिओला कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे. तर काय बोलते मंडळी, कोण आहे का लाईव्हमध्ये अजून? Hello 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 मित्रांनो आहात का लाईव्हमध्ये? Hello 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 subscriber family, कसे आहे सगळेजण? जेवण झालं का? कारण आज संडे आहे, तर नक्कीच सर्वजण आज घरी असतील. काही जर कामाला गेले असतील तर काहींचं संडे पण चालू असतं मित्रांनो, आणि त्यांना नेक्स्ट डे सुट्टी असते, म्हणजे मंडे ट्यूजडे सुट्टी असते. तर कोण कोण घरी आहे? सर्वांचं जेवण झालं का? कारण आज भोगी आहे, तर कोणी आज काही नॉनव्हेज तर केलं नसेल, सर्वांनी व्हेजच केलेलं आहे. नक्कीच ना मित्रांनो, आज व्हेजच आहे ना सगळ्यांच्या घरी. हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये?
<clears throat> आणि काल <coughs> कांदा पण खूप डोळे थांबत आहेत मित्रांनो. मित्रांनो काल लाईव्ह स्ट्रीमिंगला खूप आपले सगळे सबस्क्रायबर फॅमिली लाईव्हमध्ये होती, कारण जवळजवळ दोन हजार शंभर हे आपली फॅमिली लाईव्हमध्ये आलेली. तर सगळ्यांनी खूप लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपले व्हिडिओज पाहिले. मित्रांनो लाईव्ह स्ट्रीमिंग सोडून जी मेन व्हिडिओ आहे ती आज मी दहा वाजता अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलला, तर ती नक्कीच तुम्ही पहा. मग तुम्हाला समजेल की वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळा हा भाईंदरमधील गोडदेव गावामध्ये कशा प्रकारे किती जल्लोषात साजरा झाला ते तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. ठीक आहे. मच्छिंद्र हेंगे दादा मला कधीच सुट्टी नसते कारण मी शेतकरी आहे. हो हो राईट आहे राईट आहे. शेतकरी शेतकरी thank you thank you thank you. तुमच्यामुळे तर तुम्ही जे पिकवता त्यामुळेच तुमच्यामुळे आम्ही सर्व इकडे खूप चांगले असे खाऊ शकतो. तुम्ही thank you thank you, तुम्ही एवढे कष्ट करता, thank you thank you so much. आणि तुम्ही आपले व्हिडिओज असेच पुढे शेअर करा. ठीक आहे. मच्छिंद्र हेंगे तुम्ही एक्झॅक्टली कोणती शेती करता? तुमच्या साईडला कोणती शेती चालते एक्झॅक्टली? हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? तर आता आपले चार फॅमिली आता लाईव्हमध्ये आहे. हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? कूल बॉय ऑफलाईन गेलास का रे? संकेत ऑफलाईन गेला? नानू बबन आहात का लाईव्हमध्ये? नानू तर बिझी असेल, बबन पण आता कामावरती असेल. तर अजून बघूया कोण लाईव्हमध्ये आहे का. कापूस, ज्वारी, बाजरी, मका, बटाटा. ओ मस्त, खूपच छान खूपच छान खूपच छान. Thank you thank you thank you thank you thank you. मित्रांनो आज आपले एक शेतकरी फॅमिली आपल्या चॅनलला कनेक्ट आहे, त्या त्यांच्याकडून आपल्या खूप चांगलं शिकण्यासारखे आहे. कारण आपण मुंबईला जे जॉब करतो ते जॉब करण्यापेक्षा आपण गावी जाऊन एक शेती एक चांगली शेती केली तर आपण खूप चांगला स्वतःचा फायदा करू शकतो आणि आपण दुसऱ्यांचाही फायदा करू शकतो. मित्रांनो आपण शेतीमध्ये खूप काही आहे मित्रांनो, असं काही नाही की आपण जॉबच करू शकतो. जॉब करण्यात आणि शेती करण्यात खूप डिफरन्स आहे मित्रांनो. कारण शेती आपली स्वतः करतो, स्वतः मेहनत घेतो आणि त्याचं चीज हे आपल्याला नक्कीच भेटतं मित्रांनो. त्यामुळे नक्कीच तुम्ही सर्वांनी विचार करा की गावी सेटल व्हायचा. मी पण कायमस्वरूपी मी कायमस्वरूपी मुंबई नाही आहे, कारण मी काही दिवसांनी आता गावी नक्की जाणार आहे मित्रांनो. हो आहेत आहेत. कुलबाय तू आपली व्हिडिओ पाहिलीस का रे सकाळची? तर ती नक्कीच तू पुढे शेअर कर, ठीक आहे. आणि मच्छिंद्र तुम्ही पण ते व्हिडिओ पहा, ठीक आहे. आणि आपल्या तिकडे फॅमिलीला सगळ्यांना शेअर करा, कारण वज्रेश्वरी देवीचा <coughs> सॉरी वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळा हा भाईंदरमधील गोडदेव गावाला दोनशे पंच्याऐंशी वर्षानंतर मिळाला होता मित्रांनो. किती? दोनशे पंच्याऐंशी वर्षानंतर. तर त्यावेळी जो काल जल्लोष होता तो जल्लोष खूप पाहण्यासारखा आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण पहा आणि पुढे ती व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ठीक आहे.
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? सोबत आपण आपल्या चॅनलला आता कॉमेडी व्हिडिओज पण आता अपलोड करत आहोत आणि ते आपण डेली करतोय, ठीक आहे. तर त्याला तुम्हा सर्वांचा खूप चांगला सपोर्ट आहे. असाच सपोर्ट तुम्ही मला माझ्या व्लॉगिंगला पण करत जा, ठीक आहे. कारण मी आता व्लॉगिंग पण सुरू केलेली आहे मित्रांनो. कारण स्टार्टिंगला मी व्लॉगिंग केली आहे आपल्या चॅनलला, पण ती काही वेळात मी स्टॉप केली. काही नंतर जवळजवळ दोन चार व्हिडिओ असतील व्लॉगिंगचे. नंतर मी काल फर्स्ट जो व्हिडिओ अपलोड केला व्लॉगिंगचा, तो तुम्ही नक्कीच पहा, ठीक आहे. आणि सा आणि सोबत त्या आपल्या व्हिडिओला कमेंट्स करायला पण विसरू नका, ठीक आहे. तर काय बोलताय मंडळी, कसे आहेत सगळेजण? हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? हॅलो. आता आपण एक पाच मिनिटामध्ये आपण व्हिडिओ एंडिंग एंड करू, ठीक आहे. कारण आज संडे आहे, तर थोडी आज घरी कामं आहेत, त्यामुळे आपल्या व्हिडिओ एडिटिंग पण करायची आहेत पुढच्या, ठीक आहे. आणि आता एक वाजता वज्रेश्वरी देवीचा जो पालखी सोहळा होता त्याचा एक शॉर्ट्स आता एक वाजता मी अपलोड करेनच, तो पण तुम्ही नक्कीच पहा आणि तो व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका मित्रांनो, ठीक आहे. आणि सोबत कालच्या वज्रेश्वरी देवीचा फुल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो पण नक्कीच तुम्ही पहा. कुठे? यूट्यूबला सर्च करा, W W W W dot नाही, मी काय बोलतोय, मी कोकणकर अक्षय, तुम्ही सर्च करा आणि आपला चॅनल तुम्हाला भेटूनच जाईल. आपला लोगो आहे, म्हणजे आपला एक अलग लोगो नाही आहे, माझा एक फोटो आहे, तो नक्कीच तुम्ही पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर मंडळी, आता एक पाच मिनिटामध्ये आता मी लाईव्ह स्ट्रीमिंग एंड करतोय. तर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जा चॅनलमध्ये आणि आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही आपले व्हिडिओज पुढे शेअर करा आणि सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर काय, कसे आहेत सगळे? जेवण झालं का सगळ्यांचं? हॅलो हॅलो, जेवण झालं का सगळ्यांचं? नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? मित्रांनो, इथे वोटिंग लाईन चालू आहे, तर नक्कीच तुम्ही वोट करा इथे वोटिंग लाईनला, ठीक आहे. आणि तुम्ही अजून व्हिडिओ पाहिली नसेल श्री वज्रेश्वरी देवीचा पालखी सोहळ्याची, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन ती व्हिडिओ पहा. खूप छान अशी व्हिडिओ झालेली आहे मित्रांनो, खूप छान आणि फुल एच डीमध्ये व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. First time full H D video मी प्रयत्न केला आणि तो फुल एच डी व्हिडिओ खूप सक्सेस झाला आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि तो व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पहा, त्यामुळे तुम्हाला समजेल की व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये किती जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये हा पालखी सोहळा पार पाडला मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पहा आणि तुम्ही तो व्हिडिओ शेअर कराल त्यांना पण सांगा की हा व्हिडिओ न स्किप करता पहा, ठीक आहे. तर काय बोलते मंडळी, कोण आहे का अजून लाईव्हमध्ये? तर चार वोटिंग आलेली आहे मित्रांनो.
हाय म्याऊ माऊ आहे. कशा आहेत सगळेजण? बाकी जेवण झालं का सगळ्यांचं? मित्रांनो जेवलात का? हॅलो हॅलो हॅलो, जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? अंशुल अंशुल हॅलो, कोण आहे का लाईव्ह मित्रांनो? आहात का लाईव्ह मध्ये? बघूया आता लाईव्ह मध्ये कोण आता कनेक्ट होत आहे ते. हॅलो हॅलो हॅलो, कशा आहे सगळेजण मित्रांनो? तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्ह मध्ये मित्रांनो? आपले दोन हजार नऊशे झालेले आहेत. <clears throat> तर आपल्या आपल्या आपले <coughs> खोकला आलेला आहे. तर आता आपल्या शंभर फॅमिली आता आपल्याला कमी पडत आहे कशाला?
ये.
तीन हजार सबस्क्रायबर फॅमिलीला. तर ज्याने ज्याने आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपले व्हिडिओ पुढे शेअर करा आणि आपले व्हिडिओ शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे.
मारलं नाही झालं. मी
तर चला मित्रांनो, आता मी दोन मिनिटांमध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग एंड करतोय.
ये नाही.
काय असं मारलं?
तर सगळे नक्कीच आपल्या चॅनलला जाऊन आपले
का मारलं?
ए, तू काय केलंस ते सांग.
व्हिडिओ नक्कीच पहा.
तू काय केलं?
कुठला दहा वाजता जो व्हिडिओ अपलोड केला श्री वज्रेश्वरी देवीचा पालखी
काय केलंस तू?
कॅल्क्युलेटर घेऊन फेकून दिला ना बाहेर.
सोहळा, हा तुम्ही नक्कीच पहा
अरे तसंच करतो तो.
काय पण असेल तर बाहेर फेकून देतो.
आणि सोबत आपल्या व्हिडिओला तुम्ही पुढे शेअर करा, ठीक आहे.
ती खुर्ची तशीच तोडला नाही त्यांनी.
एक घेतला बोचारा दिला का?
तर आता एक मिनिटामध्ये आता आपण लाईव्ह स्ट्रीमिंग एंड करूया.
तो रिमोट चालत नाही, तो पण आपटून आपटून तसंच केलं नाही.
तर बघूया अजून कोण लाईव्हमध्ये आहे का.
आपण मागायला गेलो असतो तर हातात देणार ना.
हॅलो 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 हॅलो,
नाही. तरी नशीब कॅल्क्युलेटर म्हणजे ते हे ठेवलेलं होतं त्या वाकड्यात, नाही तर गेला असता पाचशे रुपये.
बंटी टाकलीस टाकलीस?
नाही, ती मम्मीच्या मोबाईल वरून टाकायला पाहिजे.
हां ठीक आहे, तिकडे टाक मग.
ती माझला पाठवली ना, ती मम्मीला पाठवेल मग मम्मी.
मी ग्रुप आहे नाही ना त्यामुळे, म्हणून मग सगळ्यांना भेटेल व्हिडिओ म्हणून.
हा, नाही, मम्मीला पाठवेल तर मग. हा, ये इकडे ये.
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? तर मित्रांनो चला आता आपण लाईव्ह एंड करतोय, ठीक आहे. कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? मित्रांनो आता आपले दोन हजार नऊशे फॅमिली आज आपली झालेली आहे. तर आज बघूया आजच्या दिवसामध्ये नऊ दोन हजार नऊशे वरून तीन हजार फॅमिली आज होते का? कारण व्हायलाच पाहिजे, कारण तुम्हा सर्वांचा जो सपोर्ट आहे तो खूप चांगला सपोर्ट मला लागलेला आहे. तर त्यामुळे आज आपले आणि तुमच्या आशीर्वादाने आज आपले तुम्हा सर्वांच्या, खरं सांगतोय, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आज आपली तीन हजार फॅमिली होईलच. कारण आता दोन हजार नऊशे आपली फॅमिली झालेली आहे मित्रांनो. तर आज तीन हजारचा आज आकडा आज आपण टच करूया, नक्कीच टच करूया मित्रांनो. आज नाही आलं तर आपण उद्या नक्कीच आपण तो टच करू, तो दोन हजार नऊशेवरून तीनशेचा तीन हजाराचा आकडा, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता दहा सेकंदामध्ये आता आपण लाईव्ह एंड करतोय, कारण बरोबर पंचवीस मिनटं आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग केलं आहे. तर मित्रांनो चला बाय, आपण नक्कीच भेटू नंतरला लाईव्हमध्ये, ठीक आहे. तर बाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.
हा, त्या.